तर जय भीम भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे नालासोपारा येथे आणि आज मी तुम्हाला नालासोपाराचा स्तूप दाखवणार आहे, जो की इसवी सन पूर्व 250व्या शतकातला हा स्तूप आहे. 250 पूर्व, इसवी सन 250 पूर्व मधला हा स्तूप आहे पाठीमागचा. मित्रांनो, तुम्हाला नालासोपाऱ्याला येण्यासाठी सर्वप्रथम जर तुम्ही CSTवरून येत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला दादरला यावं लागेल आणि दादरहून तुम्हाला Virar साठी कुठली पण लोकल भेटेल, लोकल त्याच्यामध्ये बसून तुम्ही सरळ नालासोपाऱ्याला उतरायचं आहे. आणि इथून नालासोपाऱ्यावरून जेमतेम 2 ते 2.5 किलोमीटर लांबचा हा स्तूप आहे. हा तुम्ही रिक्षा वगैरे करून सुद्धा येऊ शकता, प्रायव्हेट टॅक्सी बी करून येऊ शकता तुम्ही, एवढं काही लांब नाही. आणि तुम्ही जर सोलो ट्रॅव्हल असाल, एकटे जण येत असाल तर पैदल पण तुम्ही येऊ शकता. तर आता मी कमानीसमोर आहे, जिथपासून हा स्तूप जातो त्या ठिकाणी आहे. समोर तुम्हाला असे गौतम बुद्धाची एक प्रतिमा दिसेल आणि अशी एक कमान दिसेल Samratashok आंची. कमानीच्या तुम्ही जर पुढे गेला तर तुम्हाला तिथून 2-4 मिनटं अजून चालावं लागेल आणि तुम्हाला तो स्तूप पाहायला मिळेल. आणि समोर या कमानीच्या आतमध्ये जर आले तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक सुंदर असा पुतळा पण पाहायला मिळेल. आणि लगेच आता आपण पोहोचणार आहोत आतमध्ये स्तूपाच्या गेटवर आलेलो आहोत. गेट काय असा आहे, एकदम सुंदर असा परिसर आहे, गार्डन बनविण्यात आलेलं आहे मस्त एकदम. आणि या साईडला एक तुम्हाला आंब्याचं झाड पाहायला मिळेल आणि समोर हे सुंदर असं स्तूपाचं गार्डन आहे हे. आता हे जे समोर तुम्हाला झाड दिसत आहे आंब्याचं, इथे या झाडाखाली येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसलेले आहेत आणि या गार्डनमध्ये सुद्धा येऊन त्यांनी पाहिलेलं आहे, स्तूपाला भेट दिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा. येथे येऊन ते व्यायाम वगैरे करायचे. समोर जे पाहता तुम्ही तो आता हा स्तूप आहे तो. आता स्तूपाकडे जाऊन आपण तो स्तूप कसा आहे तो पाहूत, नेमका कसा आहे स्तूप तो.
तर या स्तूपाच्या निर्मितीविषयी एक अशी कहाणी आहे की जेव्हा गौतम बुद्ध इकडं आले तेव्हा त्यांनी एक इथला प्रसिद्ध व्यापारी पूर्णा नावाचा व्यापारी याला धम्माची दीक्षा दिली होती आणि त्याने जेव्हा या स्तूपाची निर्मिती केली त्या पूर्णा नावाच्या व्यापाऱ्याने जेव्हा इकडे एक मोठं बुद्धविहार बांधायचा विचार केला होता तेव्हा त्यांनी गौतम बुद्धांना आमंत्रण केलं होतं नालासोपाऱ्याला येण्यासाठी आणि गौतम बुद्ध स्वशिष्य 500 शिष्यांसोबत नालासोपाऱ्याला आले होते. तर तुम्ही हे छोटे छोटे पाहता हे स्तूप आहेत छोटे छोटे. इथं पण भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग सरकारची एक पाटी लावलेली आहे, फलक पाहू शकता. पुरातन सुपारक बुद्धवस्तू नालासोपारा पवित्र चैत्य. हे छोटे छोटे स्तूप आहेत. आणि हे जे पाहता इथं तुम्हाला एक छोटीशी याच्या बाजूला एक गौतम बुद्धांची मूर्ती दिसत पाहायला मिळेल. मेन स्तूपाच्या आजूबाजूला असे छोटे छोटे स्तूप लावण्यात आलेले आहेत, बसवण्यात आलेले आहेत. आणि या साईडनं स्तूपाच्या पाहायला गेलं तर वरतून पाणी वगैरे आल्यामुळं, पावसाच्या पाण्यामुळे, वाहत्या पाण्यामुळे हे असा खड्ड्यासारखं पडलेलं आहे या स्तूपाला. स्तूपाच्या इतिहासाबाबत जर गोष्ट करायची झाली तर हे स्तूप 2 ते 2.5 वर्षाच्या 2 ते 2,500 वर्ष पुराणं आहे आणि हे एक त्या काळचं एक प्रसिद्ध असं व्यापारी केंद्र होतं. आणि इथं एक पूर्णा नावाचा व्यापारी व्यापार करायचा मोठा व्यापारी होता. त्यांनी जेव्हा इथे एक स्तूप निर्माण करण्याचा विचार केला, त्यानंतर जेव्हा त्यानं स्तूप निर्माण केला त्यासाठी त्यांनी गौतम बुद्धांना स्वतः इथं बोलवलं होतं आणि गौतम बुद्ध स्वतः इथं आले होते आपल्या 500 भिक्खूंना सोबत घेऊन. आणि Samratashok आंच्या काळातसुद्धा हा एक प्रमुख व्यापारी केंद्र होतं बाहेर देशात व्यापार करण्यासाठी. आणि Samratashok आंनी सुद्धा आपले दोन मुलं जे संघमित्र आणि महेंद्र यांना आपल्या बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी श्रीलंकेला पाठवण्यात आलं होतं. 2 ते 2,500 वर्षापूर्वीचा हा स्तूप आहे आणि एवढा जुना स्तूप असून बी याची अवस्था पाहू शकता सध्याच्या स्थितीला अशी आहे. आणि त्या काळामध्ये याची भव्य दिव्यता विचार करू शकता तुम्ही की किती सुंदर असा हा स्तूप असेल. काय होता हा Samratashok कालीन बौद्ध स्तूप. तर भेटू तुम्हाला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.